शिवसेनेत अभूतपूर्व बंड झालं. एकनाथ शिंदे यांनी तब्बल चाळीस आमदार घेऊन उद्धव ठाकरेंच्या विरोधात उभे ठाकले. त्यानंतर न्यायालयीन लढाई सुरू झाली. यामध्ये उद्धव ठाकरेंना निवडणूक आयोगाकडून पहिला धक्का बसला, तो म्हणजे पक्षाचं चिन्ह आणि नाव हे शिंदे गटाकडे देण्यात आलं. त्यामुळे मशाल चिन्ह घेऊन Uddhav Thackeray संघर्षाच्या मैदानात उतरले खरे, पण पद गेलं, चिन्ह गेलं, पक्षात उभी फूट पडली तरीही ठाकरेंचीच महाविकास आघाडीमध्ये चलती असल्याचं दिसून येते. असं मी का म्हणतोय, नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहत आहात सकाळ डिजिटल. लोकसभा निवडणूक जवळ आल्या आहेत, त्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्ष आता निवडणुकीच्या मूडमध्ये आले आहेत. याचे उत्तम उदाहरण म्हणजे सध्या जागा वाटपावरून चालू असलेलं घमासान. एकीकडे महायुती आणि दुसरीकडे महाविकास आघाडी, दोन्ही युतींच्या नेत्यांमध्ये जागा वाटपावरून वादविवाद होताना आपण पाहतोय. येत्या चौदा जानेवारीला महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची संयुक्त बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये राष्ट्रवादी Congress, शिवसेना आणि भाजप या जागा वाटपाचा तिढा सोडवणार असल्याचं बोललं जाते. आता तरी असं बोलण्यात येतंय, पण अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यासोबत असणारी भाजप यांच्या जागा वाटपाचा तिढा इतक्या लवकर सुटेल याबाबत जरा साशंक आहे. तर दुसऱ्या बाजूला देशभरातील विरोधकांची एकी म्हणजेच इंडिया आघाडीत ही जागा वाटपावरून घमासान चालू असल्याचं दिसतं आहे. याचाच परिणाम म्हणजे महाविकास आघाडीचा लोकसभा जागा वाटपाचा फॉर्म्युला काही ठरता ठरत नाहीये. Congress, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे आणि या तिढ्यामध्ये आता एंट्री झाली आहे ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीची. प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीत घ्यायचं का नाही यावरून तिन्ही पक्षांमध्ये आता एकमत झालं आहे. पण आता कुठे या तिन्ही पक्षांमध्ये एकमत झालं तोपर्यंत प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीमध्ये घेण्यावरून जागा वाटपाचा तिढा अजून क्लिष्ट झाला आहे. याचं कारण म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी बारा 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 असा फॉर्म्युला सांगितला आहे. म्हणजेच Congress ला बारा जागा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला बारा जागा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेलाही बारा जागा आणि राहिला प्रश्न वंचितचा तर वंचित बहुजन आघाडीलाही बारा जागा. या फॉर्म्युल्यावरती आत्ता तरी कडाडून महाविकास आघाडीने विरोध केला नाही, पण शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी खडसावून सांगितले की शिवसेना ही तेवीस जागांवरती लढणार आहे. तर दुसऱ्या बाजूला Congress ही जास्त जागांसाठी आग्रही आहे. शरद पवारांकडून अजूनही कोणत्याही आकड्याची मागणी केली गेली नसली तरीही सूत्रांच्या माहितीनुसार दहा ते बारा जागा या शरद पवार गटाला सुद्धा मिळू शकतात. पण या सर्व तिढ्यामध्ये Uddhav Thackeray कसे काय सर्व पक्षात मोठे भाऊ म्हणून काम करतायत हे आपण थोडंसं समजून घेऊ. वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेनेची आधीपासूनच युती आहे, त्यामुळे वंचितला महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठी उद्धव ठाकरेंची भूमिका ही महत्त्वाची आहे. तसेच शरद पवार आणि आंबेडकरांच्याही झालेल्या बैठका यांनी सुद्धा कुठेतरी आंबेडकरांना इंडिया आघाडीत घेण्यासाठी पूरक परिस्थिती निर्माण केली आहे. पण Uddhav Thackeray आणि प्रकाश आंबेडकर यांच्यातलं मैत्रीचं नातं तयार झाल्यामुळे लवकरच वंचितचीही इंडिया आघाडीमध्ये एंट्री होईल असं दिसून येते. दुसरा प्रश्न राहतो तो म्हणजे राजू शेट्टी यांचा.
शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे नुकतेच राजू शेट्टी यांनी Uddhav Thackeray यांची मातोश्री येथे जाऊन भेट घेतली. त्यामुळे शेतकरी स्वाभिमानी पक्षालाही सोबत घ्यायचं की नाही याचा निर्णय कुठेतरी ठाकरेंच्या भूमिकेवरतीच अवलंबून असणार आहे. तसेच लवकरच दिल्ली येथे इंडिया आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांची एक बैठक पार पडणार आहे. त्या बैठकीला महाराष्ट्रातून Uddhav Thackeray जाणार आहेत. महाराष्ट्रातील Congress चे नेते आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेही उद्धव ठाकरेंचा शब्द पडू देत नाहीत अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. जागा वाटपातही Uddhav Thackeray जो निर्णय घेतील त्यावरती आम्ही सकारात्मक विचार करू असंही ते थोडक्यात बोलून गेलेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये मोठ्या भावाची भूमिका पार पाडताना हे Uddhav Thackeray दिसत आहेत. Congress चे महाराष्ट्रातले नेते नाना पटोले असतील की राष्ट्रवादी Congress चे जयंत पाटील, या दोघांचेही उद्धव ठाकरेंसोबतचे संबंध चांगले आहेत. उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या काळातही हे दोन नेते ठाकरेंच्या जवळचे मानले जायचे. त्यामुळे ठाकरेंची गेलेली खुर्ची ही जयंत पाटील आणि नाना पटोले यांच्याही जिवारी लागलेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शब्दाला महाविकास आघाडीमध्ये एक विशेष मान आहे. महाविकास आघाडीमध्ये मोठ्या भावाची भूमिका ही उद्धव ठाकरेंची शिवसेनाच पार पाडते की काय, याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.